सायंकाळी साडेआठ दरम्यान बिजपूर रोडमध्ये नूर हॉटेलचे पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस अन्वे विजपूर विजेपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजपूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी दिलं चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन विसवून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्टी होत त्यानुसार गुन्हे दाखल होऊन <coughs> बी सी पी परिमंडल श्री कबाडे ए सी पी श्री पवार पी आई श्री दादा गायकवाड क्राइम uh, पी आई, uh, आणि इकडचं डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेलं आहेत, हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचे डिटेक्शन आहे यात असा ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहे तिथं जे काही संभाषण झालं होतं फिर्यादींनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सरायत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघांचं निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत